Hello friends, कशा आहेत तुम्ही? मी कुलदीप पाटील परत एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे आणि माझ्या ह्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग. आज बघूया, काय जास्त काय प्लॅन नाही आहे, बघू. पहिला ॲक्च्युली मला जायचं आहे जॉबला, तर मी जॉबची तयारी करतो, म्हणजे मी फ्रेश तर झाला आहे, कपडे वेअर करतो आणि निघतो जॉबला. जॉबवरून आल्यावर परत भेटू, बघू कुठे जाऊ, बीचवरती नाही तर जाऊ कुठेतरी, सांगतो मी तुम्हाला आणि घेऊनच जाईल. सो भेटूया इव्हिनिंगला, बाय बाय. तर मित्रांनो, मी रेडी झालो आहे बघा जॉबसाठी. हा माझा लुक आहे, हा बघा, तुम्ही बघितलंच. हा युनिफॉर्म आहे कम म्हणजे जॉबला जायचा. सो मी रेडी झालो आहे, ब्लू शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट, फॉर्मल लुक ह्याच्यावरती जातो. आणि माझ्यासोबत मास्क पण असतो माझा, कारण मला थोडा प्रॉब्लेम आहे डस्टचा, म्हणून मी मास्क पण वेअर करतो डेली. आताच चालू केलं आहे, कारण मी आजारी होता थोडा, मला इन्फेक्शन झालं होतं, म्हणून मी डॉक्टरने सजेस्ट केलं आहे की वेअरिंग मास्क. सो मी मास्क यूज करतो, तुम्ही पण यूज करा जर तुम्हाला डस्टचा प्रॉब्लेम असेल तर. चला निघतो मी, माझी बॅग घेतो आणि निघतो. आणि <laughs> मी निघतो म्हणजे मी फोन घरीच ठेवणार आहे, कारण मला फोन अलाउड नाही तिथे. So hello friends, good evening. आलो मी जॉबवरून, आत्ता जस्ट आलो, आत्ताच आलो म्हणजे फ्रेश वगैरे झालो, कपडे चेंज केले आणि जस्ट व्हिडिओ चालू केला आहे. बघू आता कुठे जायचा प्लॅन अजून झाला नाही आहे, कारण मला फ्रेंड्सला पण कॉल करावा लागेल. बघू, मृणाल आणि आयुषला कॉल करतो, विचारतो काय प्लॅन आहे, कुठे जायचं, का इथेच राहायचं, एन्जॉय करायचं इथेच. बघू, एन्जॉय म्हणजे असं नॉर्मल बघू. तर मी कॉल करतो त्यांना आणि तुम्हाला सांगतो कुठे काय काय कसं काय ते. तर भेटूया, बाय बाय. फायनली टाइमपास करत होता म्हणून आलो बीचवरती. ए काय कसं वाटतं तुम्हाला? असं तर आपण येतच राहतो काय रे?
आपण इकडे खूप दिवसांनी आलेत.
खूप दिवसांनी आलं रे.
मी
हा, खूप दिवसां.
खूप दिवसाने मी तर नाही आला, पण तरी बरं वाटत.
<laughs> मी पण नाही, पण आपण आलो.
Feeling वेल.
तर थोडी करू एन्जॉय.
कुलदीप पाटील, कसं वाटतं तुम्हाला इकडे येऊन?
माझं तर आवडतं फेवरेट बीच आहे.
मृणाल MP.
बोला.
Therapy therapy.
मलाही चांगला वाटतं.
थेरपी.
पण तसं प्रश्न
पण आज खूप ना क्लाउड चालले, तर चांगला सीन, खूप चांगला वाटतंय. दाखव ना सीन तो पण.
हो.
म्हणजे जेव्हा क्लाउड्स असतात ना तेव्हा उलट भारी सीन वाटतो. वरती सन पण आहे एकदम परफेक्ट परफेक्ट. तर इथे सर्व ऑल प्रकारचे राईड्स आहेत, म्हणजे ऑल प्रकारचे म्हणजे बाईक राईड आहेत, म्हणजे फोर व्हीलर टाईप असतं तशी पण आहे. कॅमल राईड म्हणजे उंटाची राईड पण आहे बघा इथे. घोडागाडी पण आहे, सिंगल घोड्यावरती पण तुम्ही बसू शकतात. आणि तिथे बोट राईड पण आहे, ते बघा तिथे तुम्हाला दिसू जाईल थोडं थोडं समुद्र साईडला तिथे तुम्हाला भेटू शकते बोट राईड.
बाईक राईड पण आहे
आणि इथे खाण्यासाठी पण खूप काय काय आहे बघा, इथे सगळं खाण्यासाठी आहे, सर्व आहे.
पाणीपुरी, शेवपुरी.
आणि तिथे शॉप पण आहेत, शॉप आहे तिथे पण तुम्हाला काय काय भेटेल, कोल्ड्रिंक्स वगैरे पण सर्व भेटेल तिथे, कोल्ड्रिंक्स वगैरे.
दाखव ना बाईक, दाखव ना.
हे बघा, हे बघा, ही राईड भेटेल तुम्हाला, ह्या बाईकची राईड पण भेटेल, ह्या बाईकची राईड भेटून जाईल तुम्हाला इथे. म्हणजे असं बघायला गेलं ना केळवासारखंच आहे सेम, पण केळवापेक्षा माझ्या मताने केळवापेक्षा तरी बेस्ट आहे चिंचणी बीच माझ्यासाठी तरी. तुला काय वाटतं आयुष? हे आयुष, तुला काय वाटते, केळवा चांगला आहे, केळवा बीच चांगला आहे का चिंचणी बीच चांगला आहे? हा चिंचण ना. तुला रे
डानू डानू.
डहाणू बीचला जाऊ ना आपण, त्याचा पण एक्सपिरियन्स घेऊ, मग तेव्हा आपण रेट करू त्याला किती काय ते.
नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी. जुनं वापरा, जुनं वापरा, जुनं वापरा.
सांग. जुनं उपरण, हा जुनं उपरण, हे बघा जुनं उपरण तिथे, ते तिथे तुम्हाला बिल्डिंग दिसतं ना, ते ऍक्च्युली कंपनी आहे. तिथे आमचं पहिला गाव होतं, जुनं गाव, जुनं गाव होतं, पण आम्हाला हटून काढलं गव्हर्नमेंटने तिकडनं. माझा होता, माझा होता जन्म, माझा जन्म होता माझा 2002 ना 2004 म्हणजे हा काय बोलत होता अपशकुन का.
माझा जन्म झाला आणि गाव उठला आमचं. जत्रा जत्रा.
हे बघा मित्रांनो, व्ह्यू व्ह्यू व्ह्यू, हा व्ह्यू हे बघा. इथे क्राऊड तर असतोच सुट्टीच्या दिवशी आणि संडेच्या दिवशी क्राऊड असतोच इथे.
चला आम्ही फोटो काढतो.
तर चाललो आता आम्ही बीचवर फिरतोय मस्त हळूहळू. हे काय रे, हे काय मगर
मगर आहे,
नाही, तुमचं काय चाललंय ते बोला.
मगर आहे,
मग हा
मगर आहे बघ ना, शेप मध्ये आहे. लाकूड आहे, मगर आहे रे,
थांब रे, थांब थांब बघू थांब. मित्रांनो तुम्ही सांगा कमेंट मध्ये करून, हे मगर आहे का लाकूड आहे? बघा ना शेप तर थोडाफार तसाच वाटतो, बघ ना शेप तसाच वाटतो. ए आपल्या इथे जायचं आहे, इथे जायचं आपल्याला. अरे ते बघ, ते असं मागचं बॅक साईड वाटतं, बॅक साईड.
मगर आहे,
तर मित्रांनो आम्हाला मगर आहे का लाकूड आहे ते ना माहिती. एक सांगतो मगर आहे, एक सांगतो लाकूड आहे. तुम्ही सांगा काय आहे, मगर आहे का लाकूड आहे ते कमेंट करा.
मगर आहे, मगर आहे, नाही लाकूड आहे,
हा <laughs> ए मान्य केलं, मान्य केलं, मान्य केलं असं. एक तर बोलला मगर आहे, बघू आता काय ते.
मगर आहे, लाकूड आहे, मगर आहे, लाकूड आहे.
मगर आहे लाकूड आहे ना? कमेंट करा, मगर आहे का लाकूड आहे? हो फ्रेंड्स, आत्ताच आलो बीचवरून, फ्रेश झालो. तेव्हा तुम्ही बघू शकता मी कपडे पण चेंज केलेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं चिंचन बीच? मला तर खूपच आवडतो, कारण माझा फेवरेट बीच तोच आहे चिंचन बीच आणि मी सतत सतत तिथेच जातो. माझा म्हणजे माझा आणि माझ्या फ्रेंडचा म्हणजे आयुष आणि मृणालचा, आमचा तिघांचाही तोच फेवरेट बीच आहे, कारण वाईब्स खूप चांगले येतात तिथे आणि बरं वाटते म्हणजे असं फिरायला आणि बरं वाटतं. म्हणजे सनसेटच्या टायमाला तरी तिथे खूप चांगलं वाटते मला तरी आणि मृणाल आणि आयुषला सुद्धा. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा मला आणि नक्की विजिट करा तिथे. तिथे खूप काय काय आहे बघण्यासारखं आणि खाण्यासाठी पण खूप सोयी आहे तिथे. तिथे तुम्हाला फ्रँकी पण भेटू शकते, पिझ्झा भेटू शकतो, वडापाव पण भेटू शकतो, शेवपुरी, पाणीपुरी हे सगळं भेटू शकते आणि जे लेटेस्ट नवीन नवीन असेल ते पण भेटू शकते. मला एवढं माहिती नाही, पण जे मी खाला आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि तिथे गेले का तुम्ही नक्की तिथली चायनीज भेळ खा, ती खूप चांगली लागते. हे हॅलो फ्रेंड्स, परत चालू केला आहे. आता चालू केला आहे दीदीसोबत. दीदी फटाके फोडायला सांगत होती, फटाके समोर उरलेलेच होते, तर ते फटाके फोडूया. तर पहिला स्टार्टर काय काय बोलतो त्याला, स्टार्टर ना?
आले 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 आले, फादर आले, फादर आले, फादर आले.
आले आले पप्पा आले. म्हणजे आम्ही पप्पाचीच वाट बघत होतो, कारण पप्पा जॉबला गेले होते. पप्पा आता आले. हे बघा पप्पा आले आहेत.
थांबा,
हळू हळू हळू, हा हळू असे जाऊन द्या ना, मध्ये जाऊन द्या, मध्ये जाऊन द्या ना, डायरेक्ट मध्ये. हे बघा पप्पा आलेले आहेत मित्रांनो. आणि आमच्या मॅडमने इथे सर्व काढलेलं फटाके बघा, सर्व आहे.
एवढा फटाका.
हा सगळ्यात लास्टला आम्ही फोडणार आहेत पेटीएम 30 शॉर्ट्स. ही पप्पाची चॉईस आहे, बाकी हे सर्व दीदीची चॉईस आहे,
मी नाही गेली. हा, हे फक्त भुईचक्र.
सर्व दीदीची चॉईस आहे. मी तर काय ना नाही ते बुचोकर आपल्याला आपला कसं मोठं मोठं म्हणजे जे मेन कोर्स आहे ना, मेन कोर्स ते आपल्याला आवडते, स्टार्टर्स आपल्याला आवडत.
नाही, तू भुईचक्रांचं
हे बघा हे स्टार्टर्स आहेत <laughs> हिच्यासाठी. खूप मोठं आहे का पण हे? हे बघा हिच्यासाठीच आणले ते.
छोटी आहे मी.
छोटेच आहे तू, लग्न झाले तरी पण छोटेच आहे. हा तो तुम्हाला दाखवतो, आम्ही पेटवतो फटाके, सर्व फोडायचे आज, सर्व संपवायचं आहे. थोडंच आहे, एवढं पण नाही आहे, कारण खूप आणलेले आहे, हळूहळू फोडले. ते शूट नाही केलं, पण लास्टचे ते शूट करतो, तर बघत राहा मित्रांनो. मेन कोर्स हे तर तुम्ही ओळखतच आहे, सुतली बॉम्ब पण बोलतात आणि काय बोलतात त्याला, ॲटम बॉम्ब ना, ॲटम बॉम्ब, सुतली बॉम्ब आपण बोलू. Main course
Saddam.
ओळख ना, मजा ना आली का? मी लावतो गाडी सेकंड वन. आवाज खूप आहे याचा. रॉकेट, ते रॉकेट लॉन्च हे घरावरती गेलं. हे बघा फ्रेंड्स, छोटी बच्ची, छोटी बच्ची आहे. घाबरेल का? घाबरली. अरे ते फिरत पण नाही आहेत. ठीक आहे ती. हा एक फिरते, एक फिरते, एक तशीच राहिली.
तिकडे जागा नाही इथे.
इथे बघ ना, माकड. ही माकड आहे आमच्या गावात घरातली, म्हणजे होती आमच्या घरात. आता लग्न झालंय तर ती गेली दुसऱ्यांच्या घरात. म्हणजे पाटील होती, आता झाली सावे. आणि एवढं पण काय लांब नाही गेलं, इथे मागेच गेलेले. जास्त पण नाही, येऊन जाऊन दररोज येते घरी.
2 तास, 2 दिवस लागतात जायला.
2 दिवस लागतात जायला हिच्या घरी.
गाईज, 2 डेज.
समजून जा किती दिवस ना किती मिनिटं लागतात ते. ठीक आहे, आता आपण बोलूया पेटीएम 30.
पप्पा नाव होते ना.
तर पप्पांना मी घेऊन येतो मधनं जाऊन. तर फ्रेंड्स, आता आपण पेटवणार पेटीएम 30 शॉर्ट्स. बघूया कसा पेटतो. पेटीएम, गुगल पे, फोनपे नाही, पेटीएम पे.
पेटीएम करो.
पेटीएम करो, पेटीएम करो. हां, कुठे गेला? नाही आहेत गाड्या. देखो काय आहे का तू? पेटीएम करू का? पैसे येतील का ह्याच्यातनं?
हो.
हे चालू आहे.
Let's go.
थांब.
Paytm 30 shots
चालू आहे ना?
एवढं थांब रे.
लावू का? काय झालं आता? काय करत आहेत? काय करत आहेत?
काय नाही, जा तू, चालू करतो.
थांब बघ, ती बाईक जाऊन देता. थांबली का? चलो, let's go, let's go. फुटेल का?
कुठे गेला? हा, ठीक आहे.
तर फ्रेंड्स, आजचा कार्यक्रम संपलेला आहे आपला. फटाके पण फोडून झाले, बीचवर पण जाऊन आलो, जॉबला वगैरे सर्व ठिकाणी जाऊन आलो. तुम्ही बघा पूर्ण ब्लॉग, तुम्हाला एन्जॉय करायला भेटेल त्याच्यामध्ये, कारण आम्ही बीचवर पण गेलो होतो, खूप एन्जॉय केलेले आहे. सो गुड नाईट सर्वांना. ब्लॉग बघा सर्वांनी, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि फॅमिलीला पण सांगा की बघा. असेच ब्लॉग मी आणत जाईल तुमच्यासाठी. So bye bye, good night, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.